नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मृद व जलसंधारण विभाग याची एक्झाम परीक्षा रद्द झालेली आहे. WCD विभागाकडून OFFICIAL जाहीर सूचना आलेल्या आहेत. OFFICIAL जाहीर सूचनाबाबत सविस्तर माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मृद व जलसंधारण विभागाची एक्झाम TCS कंपनीने कंडक्ट केली होती. बघा, त्यांनी जाहीर सूचना दिलेल्या आहेत. 670 पदांची ही जाहिरात होती. 20 व 21 फेब्रुवारीला TCS कंपनीने WCDची एक्झाम कंडक्ट केली होती. परीक्षेत झालेला हा गैरप्रकार प्रथमदर्शनी एका केंद्रापुरता दिसत असला तरी एकूण परीक्षा कार्यपद्धती व पारदर्शकतेविषयी परीक्षार्थींच्या मनात काही शंका संशय निर्माण करणारा ठरला आहे. या गुन्ह्यात गृह विभागाच्या अहवालानुसार आतापर्यंतच्या पोलीस तपासात अटक केलेल्या आरोपींची संख्या TCS या कंपनीचे स्थानिक कर्मचारी व त्यांच्या अमरावती शहरातील ARN associate या प्राधिकृत ऑनलाईन परीक्षा केंद्राचे कर्मचारी यांचा प्रथमदर्शनी काही अंशी सहभाग आढळून आलेला दिसतो. त्यामुळे सदरहून परीक्षा रद्द करून फेरपरीक्षा घेण्याची परीक्षार्थींची मागणी याबाबत विचार होऊन जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित या पदांसाठी दिनांक 20 व 21 फेब्रुवारी 2024 रोजी TCS या कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आलेली परीक्षा रद्द करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. फेरपरीक्षेबाबत व कार्यपद्धतीबाबत सविस्तर सूचना स्वतंत्रपणे देण्यात येतील. सबब सर्व संबंधित परीक्षार्थींनी याची नोंद घ्यावी. बघा, त्यांनी ऑफिशियली सांगितलेलं आहे की WCDची जे एक्झाम आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. तुमची पुन्हा री एक्झाम घेण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर WCDच्या अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.